नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण केळगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी अ, रवींद्र मुळे यांच्या क्षेत्रावरती आलेले होते. भवनी टू सम्राटचे दोन राऊंड घेतले होते. मुर्डेश्वर केळगाव हा सिल्लोडमधील बेल्ट आहे आणि इथं अतिरिक्त पाऊस कंटिन्यू चालू राहतो. आपण असं बघू शकता यांचं हे क्षेत्र आहे. इथंही काही एक दोन कंद ठिकाणी कंदकूज होती, पण बाकी काही झालेलं नाही. वॉटर सोल्युबल यांनी कुठलाही न देता प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आपण असं बघू शकता, आपण सम्राट दिल्यानंतर त्याची कांडीची साईज वगैरे रुंदी एकदम जबरदस्त झालेली आहे आणि फुटवे आणखी चालू आहे आणि कांडी जी आहे ती जाड झालेली आहे. जी दिला जी कांडी पतली होती ती नाही आहे, एकदम जाड कांडी आहे आणि लांब कांडीचं इथं हे बेणं तयार झालेलं आहे. जेनेटिक चेंज ही याच्यामध्ये दिसून येत आहे आपल्याला. आपण असं बघू शकता इथं हा जो कंद होता हा तुटलेला आपण बघू शकता. हे जो इथं अटॅच होता एक कंद तुटलेला आहे. काढताना कसं आहे, कंद पूर्ण शाबूत निघाल्यामुळं कट झालेला आहे. तर आपण असं बघू शकता कांडी जाड आणि सशक्त असा हा प्लॉट आहे. एक मेची इथं लागवड केली होती रवींद्र भाऊने आणि सम्राटचे दोन राऊंड झाले होते. आणखी एक दोन राऊंडचे सम्राटची इथं देणार आहे. याचं वजन वाढीसाठी नंतरला आपण पोटॅश फिफ्टी यांना दिला आहोत. पोटॅश फिफ्टीने काय होतं की अन्नद्रव्य हे जे स्टंपमधलं जे अन्नद्रव्य आहे, तुमचं पूर्णतः कंदामध्ये जातं आणि वरतून एक इंटायझरचा स्प्रे देणार आहे. इंटायझरचा स्प्रे आपल्याला प्रति लिटर दोन एम एलसाठी घेणार आहे. तीस एम एल इंटायझरचा स्प्रे देणार आहे. इंटायझर कशासाठी देणार आहे? जर कधी ड्रिपमधनं भरपूर शेतकरी काही देत नसेल आणि प्लॉट थोडा न्यूट्रिशनमुळे कमी पडलेला असेल, आता न्यूट्रिशन हायली लागतं, प्लॉट स्ट्रेसमध्ये पिवळापणा आणि करपा जात नसेल तर तुम्ही कंटिन्युअसली प्लॉटला रोगप्रतिकारशक्ती कमी होऊन जाते. कारण की ड्रिपमध्ये भरपूरशा शेतकऱ्यांनी ऑक्टोबर हिट पित्तरपाट जा असल्यामुळे काही दिलं नव्हतं. आज अ, आपण मला शोधू शकता ऑक्टोबर हिटमुळे भरपूर शेतकरी काही देण्याचं टाळत आहे. तर वरून तुम्ही इंटायझरचा स्प्रे घेऊ शकता. ड्रिपमधनंही त्याची सजेशन आहे आणि वरूनही स्प्रे करू शकता. इंटायझरचं काय तुम्हाला घ्यायचं झालं तर प्रति लिटर दोन एम एल तुम्हाला इंटायझर याला फवारणीसाठी घ्यायचं आहे. तर आपण शेतकऱ्यांकडनं जाणून घ्यावं की सम्राटचे किती राऊंड केलं होतं आणि त्यांना कसे याचे रिपोर्ट आले. भाऊ, तुमचं नाव आणि नंबर सांगा आमच्या शेतकऱ्यांना.
रवींद्र यादवराव मुळे, गाव केळगाव, मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न सत्तावीस साठ त्रेसष्ट. मी
अ, तुम तुमचा पुन्हा एकदा एकदा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न सत्तावीस साठ त्रेसष्ट.
सम्राटचे किती राऊंड केले होते भाऊ तुम्ही?
मी दोन राऊंड केले होते.
अ, क- पहिले दिवस अ, किती दिवसाच्या अंतराने दिले होते सम्राटचे राऊंड?
ते तरी बी वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतरानं.
अंतरांना सम्राटचे राऊंड दिले. बाकी वॉटर सोल्युबल खतं बंद आहे का आता?
नाही, बाकी खतं नाही दिलेले कोणतेच.
वॉटर सोल्युबल आता कुठलंही तुम्ही आता खतं याला दिलेलं नाही.
दिलेले नाही.
ऑक्टोबर एटमुळे बरोबर आहे, शेतकऱ्यांनी वॉटर सोल्युबल दिलेलं नाही, फक्त कॉम्प्लेक्स फर्टिलायझर यांनी दिलेलं होतं. तर तुम्हाला याचे रिपोर्ट कसे वाटतात आणि कंदाकडे पण तुम्हाला एक समाधानी आहेत का? कंद कसा बनलेला आहे?
मग कंद खूप छान बनलेला आहे. रिझ जाडी, फुटवे आणि रिझल्ट बी एकदम भारी आहे.
कंदाची जाडी, मुळ्या ज्यावेळेस आपण काढल्या कुठेही याला निमोटेडही नव्हता आणि प्लॉट मुळ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती.
नाही, निमोटेड नाही.
मुळ्याचा एक व्हिडिओ काढलेला आहे, तोही आम्ही टाकणार आहोत. कंद आणि तुम्हाला जर कधी काही समस्या असेल तर तुम्ही रवींद्र बोला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबरही आपण दिलेला आहे, तुम्ही त्यांच्या संग चर्चा करून विचारू शकता की आम्ही नुसतं फक्त व्हिडिओ बनवायचं म्हणून सम्राटचे ॲड करतोय का, हे करतोय का. शेतकऱ्यांना काही अ- असं भरपूरसे शेतकरी सांगतात की त्यांचं कामच आहे की ते ॲड करत असतात, सम्राट त्यांचं असं आहे तसं आहे. पण असं एक नाही, आम्ही असे शंभर व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो की शेतकऱ्यांना समाधानी शेतकरी आहे आणि ज्यांनी सोडलेले त्या कंदाची साईज वाढलेली आहे. मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांनी सम्राट सोडले तर त्यांना सगळ्यांना माहिती आहे. फक्त काही शेतकरी आता ऑक्टोबर एटमुळं थांबवून घेतलेलं आहे की ऑक्टोबर एटमुळे जर त्यांना वाटतं की प्लॉट कुठे लागू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, आता इथून पुढे तुम्हाला जर कधी तशी भीती असेल तर एक चार पाच दिवसानंतर तुम्ही सम्राटचे राऊंड चालू करू शकता. पहिले सुरुवातीला भाऊंनी वीस दिवसाचा गॅप दिला होता, त्याचं कारण असं होतं की त्यावेळेस टाइम पिरियड होता. पण आता इथून पुढे जर कधी थंडी पडली आणि तुम्ही वीस दिवसाचा गॅप द्यायला गेला तर प्लॉट डेव्हलप होणार नाही. त्यामुळे तुम्हाला दहा दिवसाच्या अंतराने तुम्हाला राऊंड घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही दहा दिवसाच्या अंतराने सम्राटचे कमीत कमी तीन राऊंड जर कधी केले तुम्हाला कंदाची साईज आश्चर्यचकित होऊन जाईल. तुम्हाला जर कधी आमची परीक्षा बघायची असेल तर तुम्ही पहिला ज्यावेळेस राऊंड द्याल त्यावेळेस कंद काढा, त्याचा व्हिडिओ काढा आणि पूर्ण तीन राऊंड झाल्यानंतर एका महिन्यानंतर कंद काढा, त्याच्यामध्ये किती बदल होतात, कांडीची साईज किती वाढते आणि वरती किती प्रोग्रेस होतो हे सगळं तुमच्या लक्षात येईल. भरपूरशा शेतकऱ्यांनी काय केले, यावर्षी न्यूट्रिशन खूप मा-, मात्रा कमी केलेली आहे. कंदकुदीचा मोठा प्रादुर्भाव सगळ्या महाराष्ट्रात नाही तर आम्ही आता एम पीमध्ये जाऊन आलो, मध्य प्रदेशमध्ये, तिथे मो-, मोठ्या प्रमाणात कंदकूज सड चालू झालेले आहे. भरपूरसे शेतकरी, अ, कधी खाण्यात ज्याला जे असतं न्यूट्रिशन देण्याचं टाळते. तर अशा वेळेस तुम्हाला न्यूट्रिशन देण्याचा जर का तुमचा विचार नसेल, तुम्हाला सम्राट सध्या नसेल द्यायचं, तर तुम्ही इंटायझरचा स्प्रे घेऊ शकता. इंटायझर तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला प्रतिपंप तीस एम एल इंटायझर स्प्रे करा, तुमच्या प्लॉटला स्ट्रेसमध्ये जाऊ देऊ नका. रोगप्रतिकार शक्ती त्याची मेंटेन असेल तर तो पुढे प्लॉट तुमचा चालेल, नाहीतर थंडी पडली तर अचानक भरपूरशा शेतकऱ्यांचे प्लॉट स्टॉप होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आमची विनंती असेल, तुम्ही कुठल्या ना कुठल्या स्वरूपातून पानाद्वारे जरी दिलं तरी फोटोसिंथेसिस त्याचं चांगलं होतं, तर पानाद्वारे जर देता आलं तुम्हाला स्प्रेमधून तर तुम्ही नक्की देऊ शकता इंटायझर. जर का तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.